तुमच्यावर एवढा विश्वास का दाखवला पक्षाने?
नमस्ते, मी आप्पासाहेब नानासो माळी, विनूपंच या नावाने मला ओळखतात आणि मी शिवसेना पक्षातून उमेदवारी अर्ज थेट नगराध्यक्ष पदासाठी मी भरलेला आहे. आणि अध्यक्ष तानाजीराव पाटील, आमदार सुहास भैया बाबर, स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या शिवसेना पक्षातून मी थेट नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरलेला आहे. आणि अध्यक्ष माझ्यावर विश्वास का टाकतील, तर अध्यक्षाच्या बरोबरीनं काम करत असताना अध्यक्षांनी ज्या ज्या जबाबदारी माझ्यावर सोपवल्या त्या जबाबदाऱ्या मी विश्वासाने पूर्ण केल्यात. आणि राहिला म बाकी कामाचा विषय, तर अध्यक्षांनी आटपाडी नगरपंचायतमध्ये जे जो निधी आणला, जो निधी खर्च झाला, रस्ते असतील, लाईट असेल, परत आटपाडीत वॉटर सप्लायची स्कीम असेल, परत आटपाडी नगरपंचायतची इमारत असेल, आटपाडीमध्ये आता नवीन होणारी जे गटरची जी सर्वात मोठी स्कीम आहे, ह्या अध्यक्षांनी आणलेल्या स्कीम आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी एखादा युवक कार्यकर्ता, अध्यक्षांचा विश्वासू कार्यकर्ता म्हणून अध्यक्षांनी माझ्यावर अध्यक्ष माझ्यावर विश्वास टाकतील आणि त्या सर्व जबाबदारी अध्यक्ष माझ्याकडून पूर्ण करून घेतील, हा ह्या विश्वासाने अध्यक्ष शिवसेनेतून थेट नगराध्यक्ष पदासाठी मला उमेदवार म्हणून स्वीक घोषित करतील.
घोषित घोषित. अ, तुमच्यासोबत आणखी काही जे उमेदवार आहेत अ, ते सुद्धा अ, इच्छुक आहेत तुमच्या शिवसेनेकडून. तुम्हाला काय वाटतंय, शेवटपर्यंत तुमचा अर्ज राहील?
शंभर टक्के राहील. शंभर टक्के अध्यक्ष माझ्या उमेदवारीवर शंभर टक्के शिक्कामोर्तब करतील, त्याची मला शंभर टक्के खात्री आहे.
अ, युवकाकडून अ, चर्चा होते की अ, अनेक जण इच्छुक असले तरी अ, तुमचं अ, नाव म्हणजे तुम्हाला ज्या नावाने ओळखतात, पिनूपंच या नावाने ओळखतात, ते नाव फायनल होईल अध्यक्षांकडे?
शंभर टक्के होणार, कारण की या सर्व उमेदवारामध्ये सर्व युवकात, सर्व समाजात, सर्व घटकात चालणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी जी माझ्यावर जबाबदारी टाकली आहे किंवा टाकतील, ही जबाबदारी मी विश्वासानं सार्थ पूर्ण करेन आणि अध्यक्ष हे शंभर टक्के माझ्या नावावर शिक्कामोर्तब करतील असं मला शंभर टक्के खात्री आहे.
अ, रस्ते, गटार, पाणी प्रश्न हा नॉर्मल आहे आटपाडीकरांसाठी. हे सोडून इतर प्रश्न काय आहेत का तुमच्याकडे जे आटपाडीच्या वैभवामध्ये भर घालतील असे?
आहेत ना, जे युवक वर्ग आहेत, युवकांना सुसज्ज लायब्ररी आणि जे माझ्या डोक्यामध्ये म्हणण्यापेक्षा आमच्या नेत्याच्या सुद्धा डोक्यात ज्या आटपाडीला स्मार्ट स्मार्ट सिटी बनवायची जे विजन आहे, त्या विजनमध्ये स्मा स्मार्ट स्मशानभूमी, दुसरा विषय लेडीजसाठी शौचालयाची व्यवस्था, आता बाजारपटांगण असेल, पोलीस स्टेशनच्या अण्णाभाऊ साठे चौक असेल, वरती आबानगर चौक असेल, इकडे साई मंदिर चौक असेल, ह्या सर्व ठिकाणी त्या लेडीजसाठी शौचालयाची व्यवस्था नाही आहे. ती महत्त्वाचा तो मुद्दा मी हे करेन. आणि राहिला विषय पुतळ्यांचा, जे आटपाडीत जे महामानवांचे पुतळे राहिलेले आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल तो पुतळा सुसज्ज पद्धतीनं उभा करेन. आणि दुसरा विषय महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा अर्धा राहिलेला आहे, तो पूर्ण पुतळा करण्याचा मी प्रयत्न करेन. अहिल्याबाईंचा अहिल्यादेवींचा पण पुतळा मी व्यवस्थित करेन. अण्णाभाऊ साठेंचा पुतळ्याला सुशोभीकरण करण्याचा मी मी प्रयत्न करेन. या सर्व गोष्टी सोडून मला आणि आमच्या नेत्याच्या ज्या डोक्यात ज्या विचार आहे आटपाडी ज्या पद्धतीनं बनवायचे आहे तशा पद्धतीनं आटपाडी सुसज्ज आटपाडी बनवण्याचा मी प्रयत्न करेन.
अ, मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना आव्हान हेच करेन की मी आजपर्यंत मी सर्वांची जे काही अडीअडचणी असतील त्या सर्व सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि इथून या मला जर नगराध्यक्ष पदाची जर तुम्ही सर्वांनी संधी दिली तर मी तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून ज्या काही अडीअडचणी असतील, तुमच्या पोलीस स्टेशनच्या असतील, तुमच्या नगरपंचायतच्या असतील, तुमच्या तहसील कार्यालयातील असतील, तर त्या अडचणी तुमच्या नसून माझ्या आहेत असं समजून मी सर्वांचा अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि जे गोरगरीब आहेत त्या गोरगरिबांना माझ्या जवळ येण्याची काही गरज नाही, मी त्यांच्या जवळ जाऊन त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सर्व जाणून घेऊन ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करीन. आणि जर मला संधी मिळाली, नगराध्यक्ष पदाची जर संधी दिली पक्षाने, तर सर्वांनी मला माझ्यावर एक तुमचा लहान बंधू, तुमचा लहान भाऊ, तुमचा एक मुलगा या यांनी माझ्यावर विश्वास टाकावा, मला मतदान करावं आणि मला निवडून द्यावं ही सर्वांना मी विनंती करतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.